काय झालंय चिचा?
वरण आहे की अजून, वरण घ्या की.
कांदा चिरतोय. आ?
इकडे फिरव.
वरण मला नाही आवडत बाबा.
मला तिथं
बास बास, लय झाला, बास बास.
ते खात्यान की दोघ जण. का नाही खायचं वरण?
बस का.
कसं झालंय वांग?
भारी झालंय.
बरं झालंय का? वरण भात घे की.
न कांदा.
नग.
मला नको बाय.
कांदा आला इकडं.
वर कांदा खा.
वरण लय मोठं केलंय मी, मग मला काय माहिती.
आज बरी टोपी काढली या <laughs> जेवताना.
भात हाय दे त्याला.
जेवायला बघा आम्ही काय केलंय. वांग्याची भाजी केली मस्त.
मी हापशाचं पाणी पिये, तुम्ही प्या.
मी पण हात चालले.
ती पिती हापशाचं पाणी, तिचं काही टेन्शन नाही.
मला आवडते.
तुला
तिला आवडत नाही.
बाहेर बाहेर.
वरण नको का? तो कोण करे.
हा, अरे लय मोठं आहे.
अरे बाहेर लागतंय. खाऊन बघ.
हम्म?
आज वांग खायला लागली तू, लय टेस्टी आहे काय वांग?
आ ग घरी काय होतंय? वांग घरी खात नाही, इथं केलंय की चालू. कसं होतं जेवण?
हॅलो.
जेवण
भारी.
भारी होतं का?
दोन भाकरी गेल्या, एक सुद्धा जात नाही घरी.
किती? दोन भाकरी, दोन भाकरी गेल्या तर मोकळ्या
खेडेगावात भारी वाटतं ग.
मी घासू?
हवा बरोबर भाकरी बी गेली काय ग?
काय बेबे?
खेडेगावात जास्त जेवण होत.
हा,
कधी घासते ती भांडी?
उद्या सकाळ
दे तिला घासायला.
घरी एका चपातीत गाव खातोय मी.
घासती ना बाई भांडी?
घासती.
पडू दे बाय तिकडं.
हा, मोबाईल घेतला तिनं लगेच.
घरी नाही एवढं जेवण वांग भात.
ते टाका कांदा ह्याच्यात.
का तुकडं केलं बाईने असं चपातीचं?
बाई तशीच करते तुकडं.
अगं बेबे, ते
तिला आवडत.
त्या कुत्र्याला टाकायचं होतं की मग.
काय
ती कडक होत म्हणून म्हणून काढलं मी.
ते खाताय की कुत्र?
खातय की.
हो, किड कसली आहे तर. हो, भीतीच वाटते बाई ह्या किड्यांची.
वारे ते ह्याने येते तू लाईटीला.
कशाने?
आणि हे झाकी डायरेक्ट असं.
टीव्ही कोणी बंद केली का?
मॅच केले
का
बरं आहे, बंदच आहे.
बाटलीचा हे करायला.
ते चार्जर कटाच टाकलाय,
कुठं?
तुलाच दिसतोय.
माझाच आहे चार्जर.
का टाकलाय तसा?
ठेवा मोबाईल मॅडम,
हा.
मोबाईल ठेवा. हा ठेवा. उद्या सकाळ हिंडायला आम्हाला रान पुरायचं नाही आता.
संपला आकार.
काय
पावसाचा आकार संपला म्हणलं.
मी नाही बाबा बाहेर झोपणार, मी घरातच झोपत असते.
वाटते काय इथं?
ते आण पटापटा इकडं चल.
थांब मी झाडते.
झाडू घेते झाडू.
इधर
मी इथं झोपत असते बाबा, आपल्याला बाहेर नाही झोप लागत. माही बघ आमची झाडून काढायला लागली आता.
ते बोल बा
बारकी होती तेव्हा माहीच्याच हाताखाली द्यावा लागत होतं सगळं.
थांबा थांबा, किडा मुंग्या झाडावं लागते ना.
हळूहळू झाडा मॅडम, फरा फरा लावलंय त्यांनी.
झाडा नसतं झाडायचं.
तिला सांगते घरी पण मी, दमा दमाने झाडायचं माही, दमाने झाडलं का नाही सगळा कचरा ना कचरा निघतो. इजा कसल्या लगवत्यात बाहेर.
येऊ नाही पाहू नाही
तस दमाने घ्यायचं झाडून.
तू सर माग ग.
ते गाडी पाऊस
इकडं इकडं
भरलाय कचरा तर काही करू.
इकडं आण तू.
बेबी आपण बाहेर झोपू की.
मी नाही भेट
थांब की.
ऊन नाही लय.
इकडं हातरून चालले पप्पा.
काय झालं? झोपायची तयारी चालली आहे. मग आता हा बाहेर हातरून टाकून वारं मस्त येतंय.
दम बंग दम दम.
इथं त्यांचं दोघांचं आहे आणि मी इथं झोपते.
लाव तरी पण बाया. तुम्हाला गोदाडा
मी एवढं इथं बघा
कुठं? इकडं इथं झोप की तू.
इथं बिल
इथं इथं
हो माझं आहे.
इथं झोप. ते घे बेडशीट.
आम्ही घरात झोपले तर दाखवते.
तुम्हाला बाटली
बेडशीट वय
हम्म घे. कशाला घ्यायची?
सगळी लाईट बंद करून टाकली त्यांनी.
टाकते घे.
ही
हा बस का घ्यायचं अजून
मस्त हा दे.
बस अंगावर आहे की गोदाड, बस झाली एकच.
अंगावर?
जावा सगळी आता बाहेर.
एकटी झोपली.
मला नाही बाई बाहेर झोप लागत.
ते चपला वर अरे मी कुत्रे
मला बाहेर एकटीला ती झोप सवयच नाही मला. बाहेर झोप लागतच नाही मला एकटीला.
पायाला लावून ठेवलंय.
खडू लावला की बाई मुंग्यांचं लय भ्या आहे.
बाया तुझ्या चपला.
अगं हे कसं गोदाड आहे ग?
हे काय इथं इथे
अगं गोदाड कसं आहे? गोदाड फाडिंग ही दर्शे ही साडी माझी आहे बघ. ह्या साडीचं गोदाड हो, ही पप्पानी मला घेतलेली.
ही साडी तिची आहे.
आणि ही आहे का नाही, ही कोरेगावच्या आईने आणलेली.
मला बरं हे का
तू जन्मली होती त्यावेळेस, तू तुझा जन्म झालता का तेव्हा कोरेगावच्या आई मला बघायला येताना आणलेली आहे ना ग.
आणि तुम्हाला मला घे
हा?
ही कोरेगावच्या आईने साडी आणलेली ना मला, माही जन्मली होती तेव्हा. आणि ही माझी आहे, वापरली आहे.
इंगाचा मरत गे हा रक्त मला
अयो बाय माही किडी
ए बाबा राहू दे आता.
आम्ही आणतो.
आठवणी लय आहे तर बाबा जबरदस्त. चला करा बंद. बाय, गुड नाईट सगळ्यांना.
तिकडं असं आमचा आहे. पाऊस जर आला ना, आम्ही जायचं मग तयारी. पाऊस आला की सणा सणा इथं घरात यायचं.
हा होऊ द्या एकदा तुमची. आता पत्र्यावर टिपकाय लागलाय म्हणते तर.